उभ्या असलेल्या अमरच्या उजवीकडे सातव्या क्रमांकावर अजय असून अजयच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर राकेश उभा आहे. तर त्या रांगेत कमीत कमी कमीत कमी किती मुले उभी आहेत? बारकाईने लक्षात ठेवा. अशी आपण एक नाही काय करणार आहोत? रांग. आता उजवी बाजू कोणती घेतो आपण? हा खाते हात उजवा, हा तुम्हाला सांगायचं कामच नाही. कोणता हात हा? डावा हात, म्हणजे द्वितीय हात. एका रांगेत मध्यभागी उभ्या असलेल्या अमरच्या उजवीकडे, आता हा अमर नावाचा मुलगा आहे ना, अमर या अमर सॉरी अमर किती वर्गावर आहे? ते आपलं कितव्या क्रमांकावर आहे सांगितलं नाही, मध्यभागी आहे असं म्हटलं. आता आठ काय राहते मध्यभागीची रे? मी तुम्हाला काय सांगितलं होती मध्यभागीची आठ?
निम्मे निम्मे.
निम्मे इकडे असायला अपेक्षित आहे, निम्मे इकडे. मी जर समजा सांगितलं की मी पाचव्या क्रमांकावर आहोत, तर चार इकडून आणि चार इकडून, एकूण संख्या झाली चार, चार आणि मी किती झाली एकूण? नऊ. चार, चार आणि एक नऊ. मी जर समजा इथं दहाव्या स्थानी असेल तर इकडून नऊ असतील, इकडून नऊ असतील, नऊ दोन्ही अठरा आणि मी एक एकोणीस. संख्या किती होईल? एकोणीस. फक्त मध्यभागीची व्याख्याच लक्षात ठेवायची. आपल्या निम्मे इकडे असलेच पाहिजे, म्हणजे इकडून जेवढे तेवढेच इकडून असले पाहिजे, निम्म्याचा अर्थ. आता मध्यभागीचा अर्थ. आता बघा, एका रांगेत मध्यभागी उभ्या असलेल्या अमरच्या उजवीकडे सातव्या क्रमांकावर अजय आहे. सातव्या क्रमांकावर कोण आहे? तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सातव्या क्रमांकावर कोण आहे? सातव्या क्रमांकावर कोण आहे? सातव्या क्रमांकावर कोण आहे? तर अजय सातव्या क्रमांकावर आहे.
अजय.
ठीक आहे. नंतर त्याने सांगितलं अजयच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर, अजयच्या डावीकडे म्हणजे इकडं आहे अजयच्या बाराव्या क्रमांकावर, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हा क्रमांक सातवा, हा आठवा, हा नववा, हा दहावा, हा अकरावा आणि बारावा. बाराव्या क्रमांकावर कोण आहे बाळांनो? कोण आहे?
राकेश.
राक्षस नाही, राकेश. कोण आहे?
राकेश.
राकेश आहे. आता गंमत थोडीशी बघा. हा बिचारा जो अमर होता, हा अमर मध्यभागी आहे, अमर मध्यभागी आहे. तर काउंट करा, इकडं सहा आहेत त्याच्या कॅन्डिडेट. किती आहेत? सात आहेत, सॉरी किती आहेत?
सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात कॅन्डिडेट व्हायला लागले. ठीक आहे, किती व्हायले? सात. अपेक्षा आहे तर मध्यभागी असल्यावर इकडे किती असावं बरं?
इकडं सात जर हे मध्यभागी आमर आहे असं वाक्य पहिल्यांदाच सांगितलं त्यांनी की तो मध्यभागी आहे, मध्यभागी आहे म्हणल्याच्या नंतर इकडे किती अपेक्षित आहे?
सात.
सात. तर मग इकडे बघा, इकडे सात झाले, एक दोन तीन चार पाच, पाचच झाले, पण किती वाढवावं लागतील सात होण्यासाठी?
दोन.
ए अजून एक वाढवला आणि अजून एक म्हणजे सात झाले. आता एकूण संख्या मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. एकूण विद्यार्थ्यांची संख्या, एकूण मुलांची संख्या किती असेल?
पंधरा.
पंधरा. लक्षात आलं सर्वांना? ओके.